माजलगाव धरणाविषयीची एक मोठी दुपारची अपडेट समोर येत आहे. या दुपारच्या अपडेटनुसार माजलगाव धरण हे एकूण किती टक्के भरलेलं आहे, धरणात आता पाण्याची आवक किती वाढलेली आहे, हेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊ. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. तेवीस सप्टेंबरच्या दुपारच्या अपडेटनुसार माजलगाव धरणामध्ये पाण्याची आवक ही दहा हजार सहाशे अठ्ठ्याण्णव क्युसेस इतकी चालू होती. गेल्या दोन दिवसापासून माजलगाव धरण परिसरामध्ये पावसाने हजेरी लावल्यामुळे एकूण झिरो पॉईंट चौवेचाळीस मिलीमीटर पाऊस या धरण क्षेत्रामध्ये पडलेला आहे. त्यामुळे आता माजलगाव धरणाच्या पाण्यासाठ्यामध्ये तीनशे दहा पॉईंट चाळीस दलघमी इतकी वाढ झालेली आहे. तर उपयुक्त पाणीसाठा हा एकशे एकोणसत्तर पॉईंट चाळीस दलघमी इतका झालेला आहे. आज तेवीस सप्टेंबर आहे. तेवीस सप्टेंबरच्या दुपारच्या अपडेटनुसार माजलगाव धरण हे चोपन्न पॉईंट एकोणतीस टक्के इतकं भरलेलं आहे. माजलगाव धरणामध्ये पाण्याची जी इतर धरणातून येण्याची आवक होती ती उजवा कालवा ह्याचबरोबर बिंदुसरा नदी पात्रातून देखील आता पाण्याची आवक चालू झालेली आहे. सिंदफणा नदी पात्रातून देखील पाण्याची आवक या माजलगाव धरणामध्ये चालू झालेली आहे. ह्यामुळे आता माजलगाव धरण धरणाची टक्केवारी ही वाढताना आपल्याला पाहण्यास मिळत आहे. सकाळी सहा वाजता माजलगाव धरण हे बावन्न टक्के भरलेलं होतं. आता दुपारच्या अपडेटनुसार माजलगाव धरण हे चोपन्न टक्के इतकं भरलेलं आहे आणि धरणामध्ये आता दहा हजार सहाशे अठ्ठ्याण्णव क्युसेस इतकी पाण्याची आवक चालू आहे. जवळपास पाच हजार क्युसेसने पाण्याची आवक आता वाढलेली आहे. यामुळे आता माजलगाव धरणाची टक्केवारी आता वाढताना आपल्याला पाहण्यास मिळत आहे. माजलगाव धरणाविषयीची अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.